जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग एकशे शहाण्णव. लेखक राजेंद्र लहानू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. शिर्डीमधील साईबाबा इंटरनॅशनल हॉटेलमध्ये माझी ड्युटी चालू होती. सुरक्षक सुरक्षा रक्षकाचं काम मी करत असे. आणि त्या ठिकाणी पुष्कळ गर्दी व्हायची, पर्यटक यायचे, साई भक्त यायचे, साई भक्तांच्या गाड्या त्या ठिकाणी यायच्या. त्या गाड्या ज्या डायरेक्टमध्ये आल्यानंतर त्याच्यामागे जे पॉलिसवाले एजंट त्या गाड्यामागे पळत सुटायचे आणि मग त्यांना रूमसाठी दुसरीकडे वळू पाहायची. त्यामुळे सुरक्षा रक्षकाची दमछाक व्हायची. मॅनेजरमधून ओरडायचे, सुपरवायझर ओरडायचे, त्यांना हाकलून द्यावं लागत असे. ते प्रत्येक वेळी हे असे अनुकरण ते त्या ठिकाणी पोलीसवाले करत असत. त्यामुळे सुरक्षा रक्षकालाही काय करावे ते समजत नसे. प्रत्येक सुरक्षा रक्षक त्या गेटवरती, ह्या गेटवरून त्या गेटवर, त्या गेटवरून ह्या गेटवर त्यांना पळावं लागत असे. आणि एकंदरीत त्या इंटरनॅशनल हॉटेलला गेट नव्हते, सा फक्त साखळीने ते बांधलेले होते. साखळी ही मजबूत नव्हती आणि एका बाजूला हॉटेल रेस्टॉरंट होतं, एका बाजूला सेंट्रल बँक याचं गेट असे. त्या गेटमधून मग ती त्या गाड्या येत होत्या. त्या जेवणासाठी रेस्टॉरंटमध्ये काही जेवणासाठी कस्टमर यायची आणि मग त्या गाड्या तिथे सोडून ते दर्शनासाठी जायचे. एक एक तास, दोन दोन तास ते येत नसत आणि काही तर रस्त्यावरच गाड्या आडव्या करून पळत असे. त्यामुळे सुरक्षा रक्षकांना फारच त्रास होत होता. काय करावे काही समजत नव्हते. त्यामुळे काही हॉटेलचे हॉटेलचे सुरक्षा रक्षक, काही प्रायव्हेट सुरक्षा रक्षक आणि मी प्रायव्हेट सुरक्षा रक्षकाचं काम करीत असल्यामुळे त्या ठिकाणी आम्हाला जास्त त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागत असे. त्यांच्याबरोबर भांडणे, काही लोके दादागिरी करणे हे फारच त्रासदायक बनलं होतं. तर काय करावे, काही त्या लोकांनाही, साहेब लोकांना, शेठ लोकांना, त्या मालक लोकांनाही समजत नव्हतं.
प्रत्येक वेळेस हमरातुमरी, भांडणे, हुज्जती ह्या चालत असे. आणि कस्टमरच्याही काही वेळेस गरम पाणी भेटले नाही तर कस्टमर नाराज होत होते, ते ओरडत होते, सोलरवरावर सोडावं लागत होती. हे सर्व काम हे सुरक्षा रक्षकावर सोडलेले होते. सर्वच त्या इंटरनॅशनल हॉटेलमध्ये भरपूर कामगार असल्यामुळे तेथील सर्व कामगार त्याचे त्याचे जे काम त्यांना नेमून दिले असल्यामुळे प्रत्येकाचे काम ते व्यवस्थितरित्या पार पाडायचे. इंटरनॅशनल हॉटेल हे सर्वात जुनं असल्यामुळे ते पर्यायच्या सर्वांच्याच पर्यायाच्या माहितीचं होतं. प्रत्येकजण त्या ठिकाणी येऊन राहत असे. लांब लांबून पर्यटक येत असत, साईबाबांचे दर्शन घेत असे.